सरांना म्हणायला असं असं गाडी न्यायला आलोय, मला गाडी एर्टिगाच पाहिजे.
हां हां
त्यांनी सांगितलं तुम्ही घेऊ शकत नाही.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, होवे तुला रे यशाची दिशा, तुकारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
म्हणतो ना की बाबा प्रत्येकाचं स्वप्न असतं की चांगली बायको मिळावी स्वप्नातली, तशीच तुम्हाला चांगली बायको तर मिळालेलीच आहे, पण आता चांगली तुम्हाला गाडी स्वप्नातली मिळाली आहे. तुम्हाला गाडी जी स्वप्नातली मिळाली त्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला?
जबरदस्त वाटतंय, कारण पाठ्यमाग म्हणजे तीन वर्षापूर्वी मी स्वप्न बघत होतो, गाडी आणायला सुद्धा गेलो होतो बारामतीला, पण तो जोडीदार म्हणला आठ आणि दहा लाख म्हणजे म्हणजे आपल्या आपल्याला नव्हते, आठ आणि दहा लाख रुपये खर्चाची आपल्याला नव्हते.
हां, बर, हां हां
सरांना म्हणला असं असं गाडी न्यायला आलोय, मला गाडी एर्टिगाच पाहिजे.
हां हां
त्यांनी सांगितलं तुम्ही घेऊ शकत नाही कारण तुमच्याकडे भांडवल किती आहे, तर साठ सत्तर हजार रुपये, तेवढं भरून गाडी येत नाही म्हणलं, दोन तीन लाख रुपये भरावं लागतील.
हां हम्म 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 हां हां
ठीक आहे म्हणलं. मग त्यांनी सांगितलं वॅगनर, वॅगनर घेऊन जावा, वॅगनर वापरा दोन तीन वर्ष, आणि अजून तीन वर्ष पूर्ण होत्या तर न सांगता गाडी माझ्यापाशी आली आहे आहे.
हां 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 आलेली बर. अरे
म्हणजे त्याचं इतकं मोठं पुण्य आहे की रामा ॲग्रोटेक परिवारात आल्यापासून की एक वर्ष अजून पूर्ण व्हायचंय आल्यापासून, म्हणजे यायला अजून चालू करायला एक वर्ष पूर्ण व्हायचंय, आता अकरावा महिना पूर्ण चालू आहे.
किती वर दिवस झाले तुम्ही आलाय? रामायणमध्ये आल्या. बर बर हां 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 हां
तर माझं म्हणजे बरीचशीच काम होऊन स्वप्नातली गाडी सुद्धा आलेली आहे.
हम्म स्वप्नातली गाडी सुद्धा आलेली आहे.
हो
बरं मला सांगा, तुम्ही जर आपल्या या सिस्टीमवरती विश्वास ठेवला नसता आणि संयम बाळगला नसता तर हे झालं असतं का?
नाही, हा या गाडीचं पण आपण जात नव्हतं जात नव्हतं.
हा या गाडीचा व्याप्त जात, मग तुम्ही काय ठेवला? विश्वास.
विश्वास विश्वास होता.
हा, विश्वास ठेवून तुम्ही काय बाळगला? संयम बाळगलेला. बरं मला खरं सांगा, आपला जो रामा ॲग्रोटेकचा ग्रुप आहे तो कसा आहे?
एक नंबर टॉपचा, अजिबात नाही,
नाव ठेवण्यासारखा आहे का? नक्की? म्हणजे चांगली संगत आहे, चांगले संस्कार आहेत, आणि सगळ्यात मोठं प्रेशर कसं काय?
जबरदस्त प्रेशर. ह्या प्रेशर मुळे तर ही सहसा आहे,
प्रेशर हे प्रेशरमध्ये घडलेलं. बट एवढा प्रेशर बायको करते का?
अजिबात नाही, अजिबात नाही,
एवढा प्रेशर आईवडील करतात का? नाही करत. मग हा प्रेशर चांगला का वाईट आहे?
जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं माने साहेब, तुमचं जे कुटुंब आहे, म्हणजे तुमचं काय आमचं प्रत्येकाचं कुटुंब हे सर्वसामान्य कुटुंबातले आपण सर्व व्यक्ती आहोत आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की चांगलं घर असावं, चांगली गाडी असावी, बरोबर ना?
बरोबर.
त्यामुळे तुमच्या स्वप्नातली मनातली गाडी आलेली आहे, बरोबर का नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा रामाडे परिवाराला सल्ला काय असेल? रामाडे परिवारात जे काय प्रतिनिधी काम करतात, अहोरात्र कष्ट करतात, रामाडेच्या सिस्टीमवरती विश्वास ठेवलेला आहे, संयम बाळगला आहे, त्यांचा तुमचा तुमच्याबद्दल सल्ला काय असेल?
मी तर सरळ सांगू शकतो की प्रतिनिधींनी की अजून जरी काय डोक्यात मळ असेल, घाण असेल, कचरा असेल तो काढून टाकावा साईडला किंवा काय दुसरी डबा करावा, त्याच्यात ती घाण टाकावी, सरळ एकनिष्ठ राहून रामा ॲग्रोटेकच्या परिवाराबरोबर जुडून एकनिष्ठेने काम करावं.
हा. हा. हा हा. येस, एकनिष्ठने काम.
हो, करावं.
बर, जर रामाडेवरती जर एकनिष्ठपणे जर विश्वास डोळं झाकून जर ठेवला,
स्वप्नात नसलेली गोष्ट सुद्धा होऊ शकते.
स्वप्नात नसली सुद्धा गोष्ट होऊ म्हणजे रामा है रामा है तो रामा है तो हा, म्हणजे तुम्ही जो काही विश्वास ठेवला.
शकते. कमाल आहे, कमाल आहे, कमाल आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या ताईसाहेबांकडे माईक द्या. ताईसाहेब, तुम्हाला कसं वाटतं? खूप छान वाटतं. म्हणजे नवऱ्या गौरव वाटतो का? नक्की. आपला ग्रुप कसा आहे? नक्की आपल्या ग्रुपमध्ये एक बी वायपट माणूस नाही, बरोबर का नाही? आई, तुम्हाला कसं वाटतं? चांगलं झालं. पोरावर गौरव वाटतो का? पोराने काहीतरी करून दाखवलेलं आहे. म्हणजे आता तुमच्या डोळ्यात पाणी आले. काय आले डोळ्यामध्ये? काय आलेले? हे आनंदाचे अश्रू. कसले अश्रू आहेत? आनंदाचे अश्रू. पण रामायणचं ध्येय आहे की सर्वसामान्याला सर्वसामान्यांना सर्वसामान्य कुटुंबाला यशाच्या उंच शिखरावरती घेऊन जाणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात ना, हे आनंदाचे आहेत. कशाचे? चांगलं झाले म्हणून तुमच्याकडे अश्रू येतात. पोरावर गौरव वाटतो का नाही वाटतं?
वाटते.
काय वाटतं पोराबद्दल?
छान वाटते.
छान वाटतंय. बरं, हा ग्रुप कसा आहे?
चांगलं आहे.
बरं, हा ग्रुप खरंच चांगला आहे का?
खरंच चांगलं आहे.
खरंच चांगला का? मी आई आणि वडिलांना शब्द देतो, जोपर्यंत माने साहेब रामाडच्या ग्रुपमध्ये तोपर्यंत हा माणूस हरणार नाही आणि आम्ही ह्याला हरवून देणार नाही. त्यामुळे जोरदार टाळ्या रामा ग्रुप, जोरदार टाळ्या. समाधान माने सरांसाठी जोरदार टाळ्या. मित्रांनो, रामाडेचा डायलॉग आहे, नाद केला पण वाया नाही गेला. तो घेऊ शकतो फक्त रामाकडे, रामाडे आणि आणि आजपासूनचा एक नवीन डायलॉग, रामा है तो कमाल है, रामा है. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की रामाडचं ध्येय आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे. रामाडचं ध्येय आहे की ज्या प्रतिनिधींनी रामाडच्या सिस्टीमवरती विश्वास ठेवलेला आहे त्या प्रत्येकाच्या कुटुंबातल्या ज्या काय गरजा आहेत, ज्या काय स्वप्न आहेत, जी काय डेव्हलपमेंट आहे, ही पुरी करायची जबाबदारी घेतली रामाडच्या सिस्टीमनी. पण त्यासाठी लागतो एकनिष्ठ प्रतिनिधी. काय लागतो? एकनिष्ठ प्रतिनिधी. त्यामुळे समाधान माने साहेब, तुम्ही जिंकलंय. काय जिंकलंय? जिंकलेलं आहे.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
ए आ ना दे रे ना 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 आ.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा.